शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र अजून त्याच ठिकाणी स्थिर आहे. हवामानात आता बदल होऊ लागला आहे. बऱ्याच ठिकाणी झडीचा किंवा रिमझिम पाऊस सुरू झाला आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पडतोय. आपल्याला या काळात मोठे पाऊस होणं अपेक्षित आहे, परंतु अद्याप त्याची फारशी सुरुवात झालेली दिसत नाही. बघतो की महाराष्ट्राच्या म भागामध्ये कमी दाबाचा परिणाम होऊ लागला आहे. आपण बघतो विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र आहे मेघगर्जनेसह, आणि त्याचबरोबर दक्षिण मराठवाड्यामध्ये देखील मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालंय. त्यामुळे रात्री महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात झाल्याचं स्पष्ट झालं आहे. आपण बघतो की भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला बंगालच्या उपसागरात तयार होऊ घातलेल्या कमी दाबासंदर्भातील माहिती काल देण्यात आलेली होती, परंतु आज मात्र ती नील दाखवण्यात आलेली आहे. स्कायमेटच्या अंदाजामध्ये अजूनही तांत्रिक अडचणी असल्यामुळे आपण तो आज घेतलेला नाहीये या व्हिडिओसाठी. आपण आता पुढे जी एफ एस मॉडेल बघितलं तर जी एफ एस मॉडेलने मात्र आज महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये मोठे पाऊस दाखवले आहेत. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण सर्वदूर या पावसाचा समावेश दाखवला आहे. उद्या देखील विदर्भ, मराठवाडा, कोकण पावसाचा प्रभाव असण्याची शक्यता जी एफ एसने व्यक्त केली आहे. सोळा तारखेला देखील विदर्भ, कोकण पावसाचा प्रभाव जी एफ एसने दाखवला आहे. महाराष्ट्राच्या विदर्भ आणि उत्तरेकडून आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत अठरा तारखेला आहेत. एकोणीस तारखेलाही तीच परिस्थिती दाखवण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि खास करून कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. कोकणात अतिवृष्टी आणि पूर्व विदर्भात अतिवृष्टीची परिस्थिती वीस तारखेला दाखवण्यात आलेली आहे, परंतु जो कमी दाब निर्माण होईल त्या संदर्भातले संकेत आता कमी झाले आहेत, त्याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की विदर्भ, मराठवाडा आणि कोकण पावसाचा प्रभाव एकवीसलाही दाखवण्यात आला आहे. बावीस तारखेलाही उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण पावसाचा प्रभाव दाखवण्यात आला आहे. तेवीस तारखेलाही उत्तर महाराष्ट्र, कोकणात पावसाचा प्रभाव आहे. चोवीस तारखेपासून मात्र पावसाचं प्रमाण कमी होण्याचा अंदाज देण्यात आला आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने या व्हर्जनने देखील, म्हणजे हे एस एम डब्ल्यू एफ मॉडेलच आहे, कसं वातावरण बदलतंय, म्हणजे महाराष्ट्रात नक्की पाऊस होणार आहे का?
ई सी एम डब्ल्यू F मॉडेलवर आपला अधिक विश्वास असल्यामुळे आपण या मॉडेलचे वेगवेगळे व्हर्जन बघत असतो. आपण बघतो साधारण सतरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज वाढत जातोय. अठरा तारखेला आपण बघतो किंवा एकोणीस तारखेला आपण बघतो की महाराष्ट्राच्या काही भागात मोठे पाऊस किंवा जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. संपूर्ण भारताच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आहे ते अतिशय पोषक आहे, परंतु ज्या तुलनेत आपल्याला वातावरण दाखवलं जात होतं यापूर्वी त्या प्रमाणात हा पाऊस होईल असं आत्ता सध्या मॉडेल दाखवत नाही आहेत. परंतु आपण जसं सत्तावीस, अठ्ठावीस, अगदी हा अंदाज आपण एकोणतीस तारखेपर्यंत जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्रात थोडं पावसाचं प्रमाण कमी राहील. कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. मराठवाड्यात मुबलक पाऊस होईल, विदर्भात पाऊस होईल, उत्तर महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रात पाऊस होईल. थोडा भाग पश्चिम महाराष्ट्राचा राहू शकतो, परंतु आवश्यक गरजेपुरता पाऊस याही ठिकाणी होईल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात आज पावसाचा अंदाज दिला आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी प्रमाण दाखवण्यात आलं आहे. सोळा तारखेला हे पावसाळी प्रमाण वाढत जाईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने सतरा तारखेलाही महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज दिला आहे. बंगालच्या उपसागरात पूरक वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज सतरा तारखेचा आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने अठरा तारखेला कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात दाखवला आहे. साधारण सोलापूर, लातूर, नांदेड, बीड, परभणी, अहिल्यानगर पूर्व, जालना, छत्रपती संभाजीनगर असा हा प्रवास करेल आणि नाशिककडे हे सरकण्याची शक्यता आहे. कोकणातही या काळात मोठा प्रभाव राहील. अठरा तारखेला सातारा, पुणे, संपूर्ण कोकण, नाशिक असं मोठं पावसाळी क्षेत्र दाखवण्यात आलं आहे. त्यामुळे अरबी समुद्रातून खेचल्या गेलेल्या वाऱ्यांमुळे कोकण किनारपट्टीसहित लगतच्या जिल्ह्यांमध्ये देखील मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं. उत्तर महाराष्ट्रातही मोठे पाऊस होतील. वीस तारखेपासूनच पावसाचा जोर महाराष्ट्रात कमी होताना दाखवला आहे, मात्र कोकणात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. एकवीसलाही महाराष्ट्रात पाऊस होईल, परंतु हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दाखवण्यात आला आहे. बावीस तारखेला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात दाखवला आहे. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कमी असण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेलाही भारतभर मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल.
दक्षिण भारतातला पाऊस बऱ्यापैकी कमी राहणार आहे, परंतु महाराष्ट्रापर्यंत आणि महाराष्ट्रासहित उत्तरेकडील मध्य भारतातील सर्व राज्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. चोवीस तारखेलाही कोकणात पाऊस आहे, इतरत्रही पाऊस आहे, परंतु मध्यम स्वरूपाचा. आज मात्र पंचवीस तारखेला पुन्हा पावसाचं प्रमाण वाढताना दाखवलं जात आहे. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असा पावसाचं प्रमाण आहे. एकोणतीसला मात्र महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण बरंच कमी होईल असा अंदाज आहे. हा फार पुढचा अंदाज आहे, त्यामुळे हे अंदाज बदलतात, आपल्याला माहिती आहे. म्हणजे अठ्ठावीस एकोणतीसला पाऊस कमी असेल महाराष्ट्रामध्ये असा त्याचा अंदा अर्थ आहे. आपण बघतो की या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. ते सुरुवातीला विशाखापट्टणमच्या या भागात तयार होत होतं आणि ते या मार्गे येणं अपेक्षित होतं. या मार्गे जर ते गेलं असतं तर अधिक प्रभाव पडला असता. अजूनही या भागात प्रभाव राहणार आहे, परंतु मुख्य त्याचा जो प्रभाव आहे तो अशा पद्धतीने कन्व्हर्ट होतोय. त्यामुळे या वातावरणात जो जोर होता, जे त्याविषयीचे आपले अंदाज होते ते बदलताना दिसत आहेत. आपण बावीस तारखेपर्यंत पावसाचा जोर जर बघितला तर कोकणात अधिक पावसाचा जोर राहणार आहे. त्याचबरोबर लातूर, बीड, नांदेड, परभणी, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात थोडा पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात पाऊस होईल, परंतु मध्यम ते मुसळधार पाऊस असेल. अतिवृष्टीची शक्यता कमी आहे. अतिवृष्टी ही कोकणात असण्याची शक्यता आहे. जेव्हा आपण पंधरा दिवसाचा पुढचा अंदाज पूर्णपणे बघतो तेव्हा केवळ कोकणात अतिवृष्टीची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात मुसळधार पाऊस होतील. थोडं सांगली जिल्ह्याचं आणि सातारा पूर्व भागामध्ये पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रामध्ये मुख्यत्वे करून कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण विदर्भ असा किंवा उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात बहुतांश भागात आज मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाट पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर हे क्षेत्र थोडं आणखी जोरदार होईल. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र असा याचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात झडीचा पाऊस देखील राहण्याची शक्यता आहे बऱ्याच विभागामध्ये. कमी दाबाचं हलक्या चक्राकार स्थितीत रूपांतर होण्याची शक्यता आहे. तरी देखील महाराष्ट्रात भाग बदलत अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. सोळा तारखेचा अंदाज आपण बघतो. सोळालाही पाऊस रात्रपाळी करेल.
सतरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाची अपेक्षा आहे. त्यामुळे याचा प्रभाव जो आहे तो लातूर, नांदेड, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना या विभागात असण्याची शक्यता आहे. कोकणातही मोठे पाऊस होतील. सतरा तारखेला कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रातील काही भागात पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, परभणी, बीड या भागामध्ये याचा थोडा परिणाम दिसू शकतो आणि हाच रूट महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. आपण बघतो लातूर, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुण्याचा काही भाग आणि नाशिक, नंतर उत्तर कोकणामध्ये याचा प्रभाव जाईल असं दिसतंय. तर हा एक रूट महत्त्वाचा आहे कमी दाबासाठी. त्यामुळे या भागात थोडी अतिवृष्टी वाढण्याची शक्यता आहे आणि नंतर हा कमी दाब उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा नाशिक जिल्ह्यात, उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मोठा प्रभाव टाकेल. मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्र, कोकणात पावसाचा जोर वीस तारखेला असणार आहे. हे वातावरण थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून राहण्याची शक्यता आहे एकवीस तारखेनंतर. बावीस तारखेलाही तोच अंदाज आहे. तेवीस तारखेलाही मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण पावसाचा जोर कायम आहे. चोवीसलाही मान्सून सरी महाराष्ट्रात होतील. पंचवीसलाही मान्सून सरींची शक्यता महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात आहे. सव्वीसलाही मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण पावसाची शक्यता कायम आहे. सत्तावीसला थोडं पूर्व मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर आहे. कोकणातील पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल. अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.